अरे शांत आहे काय आहे ना काय ना आज कामावाली आपली शांता काय आहे ना काय ना आज. अरे कपड्यांचा केवढा डेक पडलाय. हं? ते भांडे घासायचे कालचे तसेची. आणि शांताला काय वेळ लागला को काय थांबली काय माहिती आबा. का कोणी पाहुणं आलंय का काय शांता का काय माहिती. लय आली काय ना बा, आली वाटत शांता. थांब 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 आलो बाई. ये ये. काय का आज उशीर केला तू?
ते नवऱ्याचं दाबीत होते ना.
काय?
डोकं डोकं दाबीत होते.
आणि त्याला काय झालं?
डोकं दुखत आहे ना ते.
आईला त्याचं काय मत, ये दुखलं इड दुखलं, ते उठलं नाही, ये बसलं नाही, आणि चाललंय काय त्या तो नवऱ्याचं?
हा.
हं?
अं, जाऊ द्या, मी आता घेते फटाफट आवरून.
काय फटाफट आवरून घेते?
आता कसं आहे माहिती आहे का मालक, अं, नवऱ्याच्या काही असं राहतं ना काम धाम, ते पूर्ण करावंच लागत आहे.
हं. हा ते तर आहेच.
नाही तर मानावरा लय डेंजर आहे, लय हानी तुम्हाला.
हं. आणि तो अजून आणि तो नवरा तर म्हातारा झाला ना आता.
हा. अहो म्हातारा झालाय, म्हाताराच करून दिला माय बापानी, पण त्याच्या अंगातले नखरे.
काय झालं तुझ्या आईबापांची गरिबी आणि शेवट तुला त्याच्या खाली राबायच लागलं नाही का?
हा. हा. जाऊ द्या, अं, तसं बिसं झालं ना मला एक पोर झाला संसार नाही का असं.
हं? हा. हम्म. पण एक काम कर, आत आत आधी ना तुला थोडं महत्वाचं बोलायचंय.
हा.
तू अशी होईल काम, काय येळ कुठंच गेला नाही अजून.
माझ्याशी? अं, काय हो मालक? हा का?
हा.
अं, महत्वाचं काम आहे तुमचं?
महत्वाचं आहे ना.
बर बर.
या बस बस बस. अं, हा बोलतो मी.
बोला ना मालक.
हे बाय, मा असं मत आहे.
हा.
आता माझं खूप वय झालं ग.
अं, तुम्ही अजून तरुण दिसते ना.
तरुण दिसते आपण, मा चाळीस वय झालंय.
हा का?
हम्म.
असं असं.
मला मी मस्त ग हातानं करतो,
हातानी?
या हातानं करतो, या हातानं करतो, पण त्याचा असं भागतच नाही.
म्हणजे काय करताय?
अहो, काय करतो? ये जेवण खावण
हा हा. हं.
नाही का, या हातानं तांबे भरून घेतो, या हातानं अं, भाजी पोळी घेतो.
हा, आता धुणं भांडे तर मी करतेच ना.
पण ते ते करत्या, पण मी तुम्ही गे- गेल्यावर मी ते करतो ना, पण ते तेवढं पोट भरून भरतच नाही हो.
हा हा. हा असं.
जे मेन वस्तू आहे तीच नाही त्याला.
मग लग्न करून घ्या ना मालक.
अहो मग तेच महिन्यातलं बोललोय मी.
हा का?
हा यावा आता तुमचा नवरा म्हाताराचे, हं?
हा.
त्याचे काय आता दात पडली, त्याचं वय किती आता तर शांता,
हा.
तो या असा म्हातारा नवरा, हं?
हा.
त्याच्याच्यानं तुला काय होतंय ग, तू एवढी नवतार नाही.
काय होतं का म्हणजे?
अरे काय होतं का म्हणजे कामधाम होत
को कसलं काम?
म्हणजे असं मला म्हणायचंय, तो काही काम करतो का शेती वाडीत कुठं कामाला जातो का नाही?
अहो तसं ते लय कडक आहे.
हा.
लय अजून असं तुम्हाला सांगते, अं, जर बी लागला ना आख काम वावरातलं करून टाकीतो.
हं. म्हणजे घाम निघतो हाय गच करीत नाही.
अं, हा हा.
हा म्हणजे असं काही करीत असलं त्याला घाम निघतोच ना.
हा.
आईला म्हणजे कडक आहे बा अजून, म्हणजे अजून आत्मा तो आवाला शांत करतो तो.
हम्म. म्हणजे?
अरे तुला म्हणजे पाणी बिनी आणून देतो बा
हा हा.
हांड्याना तिकडून इकडून.
अहो पाणी जर नळ आले ना तर मी बसेलच राहते, तो सारखं पाणी भरितो.
काय बरं मग तुला लय साथ आहे.
हम्म.
हा शांता, ऐक ना मी काय म्हणतो.
हा. बोला ना मालक.
आता तुझी परिस्थिती कशी थोडी नाजूक आहे, तुझी कायम गरिबी, हम्म?
हा. हम्म.
तर माझ्या कमस गावतावानी पैसा आहे, खूप पैसा.
हा.
आता तू पाहती, तू रोज येते इकडं घरात नाही का, तूच करून देते काय असेल नसेल ते, तूच करतीये सगळं बी.
हम्म. म्हणजे? काय?
हे कपडा लत्ता धुवून चुवून देते ना नाही का.
हा.
मग मला आहे ना आज असं बोलायचंय का तू तुझ्या नवऱ्याला जे देते ना, जे मेन वस्तू हं ती मला देते का?
हा. मालक तुमच्या डोक्यात काय पाणी झालं का?
अगं गावतावानी पैसा आहे, तुला कुठंही अडचण येणार नाही. तुला केव्हा अडचण येऊ दे, तू म्हणली एक टायमाला एक लाख तरी देईल, आणि दुसऱ्या टायमाला म्हणली दोन लाख रुपये देईल, दोन.
हा. हा. हा का?
हो, पण तुझ्या नवऱ्याला जे देती ना ते मला दे, मी खुश आणि तूही खुश.
हा. म्हणजे तुम्ही दोन लाख रुपये माल द्याशाल?
देणार.
बापरे, दोन.
तुझ्या घरात एवढा पैसा नाही एवढा मी तुला पुरवणार.
बापरे, दोन लाख रुपये मी आयुष्यात कधी पाहिले नाही. बाबू काय कर.
काय म्हणली?
हा.
काय?
अं, नाही नाही, काही नाही. ते अं, दोन लाख रुपये डोळ्यापुढे दिसू राहिले.
हा, भेटणार.
हा ना.
पण ते मेन आहे ना. काय म्हणतो शांता?
हा.
ऐक ना.
हा.
ऐक थोडं.
हा, बोला ना मालक.
मग करते का तेवढं काम? अगं रातचं लई ध्यान येतं लई. अगं शांता, रातचं लई ध्यान येतं, लई ध्यान येतं.
काच?
हं?
काच?
अहो करायचं.
करायचं?
हा, मग आता लग्न होईल नाही ना.
हा हा.
मग ते ध्यान येत.
हं, हं.
शांता, तुला असं पैशात लोळील ना.
हा.
अ तू म्हणशील खरंच बुवा, खरंच मा मालक होता. ज्याच्या राणी सारखा तुला ठेवील. हिला मस्त तुला एक चोपाळा बांधून देईल.
हा का?
हो मस्त.
हं.
शांता, काय आहे त्या म्हाताऱ्यामध्ये?
हा.
त्याचं लवकर होतही नसल.
काय?
हे जेवण.
हा, जेवायला त्यांना टाइमच लागतो.
मध्ये चावत नाही ना.
चावत नाही दात.
हम्म. शांता, तू जर माझ्या का आली ना आता, मी पाय तर हात लावायचा उशीर आणि टाकायचा उशीर काय नुसतं पाय माय माझ्या.
हा. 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 हा का?
हो.
काय टाकायचं?
अग ग ग ग ग टाकायचा उशीर शांता, अशी गती वाढती त्याला.
हा का?
हो, एकच नंबर बर का शांता. एक लाख रुपये देतोय तुला.
हा.
किती? एक लाख. ते आत्ताच देतो पाहिजे तर. पण पाय तुमचं काय करायचं ते निर्णय घे. काय त्या म्हाताऱ्याचा. बरं शांता, तू एवढ्या काय विचारात बसली? तुला पैसे लागत आहे का नाही एवढं सांग.
अं, पैसे लागत आहे ना, गरीब परपंच आहे ना.
हा.
मग तेवढाच हातभार लागेल ना.
पैसे मी देणार तुला डायरेक्ट त्या गोष्टीला.
अं, हो.
तयार काय मग चाल ना मधी.
हं, हं.
चल उठ. मला हेच विचारायचं होतं तुला.
हा.
हे लय दिसचं असं पोटात असं शिजत होतं, पण कसं विचारावा कसं विचारावा.
हम्म.
पण जाऊ दे, आज तू विचारलं, कबूल झाली. चल आता मध्ये जाऊ.
हं.
चाल. त्या म्हाताऱ्याच्या ना का काही होत नसल तुला. आता मावाला पाय पेशल.
अगं ग ग ग ग ग ग शांता, अगं एवढ्या दिवसाचा तो घामच काढून टाकला.
हा.
अगं शरीरच मोकळं झालं घामाना आणि याना आणि त्याना.
हा का?
मग शांता, थांब थांब, चाईन तशीच लावायची राहिली वर वडीत.
हा. हा का?
हम्म.
वडा वडा.
बस.
हा.
बस.
अं, नाही, मी जाते आता.
मग? जाते?
हा.
मग एक काम कर.
हा.
आता येडून पुढे एक काम करायचं तो.
हा.
त्या म्हाताऱ्याला आहे ना, अं, भले इकून जायचं, अं, दोन तीन भाकरी त्याला थापून ठेवायच्या, कालवण करून ठेवायचं आणि त्याला सांगायचं का मी ना एका कोंबड्यांच्या पोलटरी कामाला लागले, रातचं काम आहे म्हणा, नाईट आहे तिथं.
हं, हं. बरं बरं. हा का?
हा, मस्त इड यायचं.
हा.
हा, इडच राहायचं तो. शांता, ये एवढं राजदरबार तुझाच आहे बर का, एवढं हे वैभव तुझंच आहे असं समजायचं.
हा. हा.
तिक तिकडे जेवाया जायचं नाही तो.
हं,
मस्त इड येऊन तो हातानं सगळं करायचं.
हं.
तुला काय भाजी बिजी लागल ती सगळी तुच घेऊन यायचं इड, पैसे घेऊन जायचे घरातून. हं, काही टेन्शन घ्यायचं.
बरं बरं.
माझं जे काम आहे ना ते रोजच्या रोज मला लागल.
हा.
हं?
काय काम?
काम अहो संध्याकाळचं.
अ, हा का?
हा, तेवढं मला नित्य नियमान लागल हं.
<laughs> बरं बरं.
चालेल ना?
अ, मग येऊ का?
हा, ये ये.
अ, प- ते पैसे राहिले ना एक लाख रुपये.
हा हा हा, ते पैसे राहिले का ग?
हं.
हा, घे ना घे ना घे ना. दे.
अ,
एक लाख येते.
आता मी मोजीत नाही, घरी गेल्यावर मोजीत.
हा, घरी गेल्यावर मोजूल म्हणजे ती मोजायची गरज नाही, पॅक आहे, बंडलच आहे तो.
बरं बरं.
जाय. बरं झालं शांता तयार झाली, आता काही टेन्शनच राहिलं नाही. या बाय, मागा गेलो, मस्त मोकळं झालो. आता ती रोज येणार आहे माक, मी मस्त रोज मोकळा होणार, मस्त आईस आरामात झोपणार. आत्ता जातो आणि मस्त मोकळं झालं, एकदम फ्रेश वाटू राहिलं. आता पहिले डुकल्या लागल्या, पहिले झोपून घेतो मध्ये जाऊन.
मला काही योग्य नाही वाटलं मालकासंग असं वागणं, पण काय करायचं आता, परिस्थिती अशी आहे. एक लाख रुपये ना मालकाच्या कामावर फेडून देते आणि मालकाला सांगेल उद्यापासून या अशा वाईट नजरेने माझ्याकडे पाहू नका.